Shri swami samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आम्ही आजच आलो. ज जसं तुम्हाला सांगितलं होतं, मी गुरुवारी गेलो होतो, आम्ही अक्कलकोटला गेलो, म्हणजे भरपूर असं फिरलो. ते तुम्हाला व्हिडिओ मी पुढे सेंड करतेच तुम्हाला. पण आम्ही काय काय आणलं, कसे गेलो, काय अक्कलकोटला गेल्यानंतर खूप त्या दिवशी आरतीही मिळाली आणि छान वाटलं त्या दिवशी. तिथे जे चेअरमन होते त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी बोलले. स्वप्नील दादाही भेटला. स्वप्नील दादा म्हणजे आपली मूर्ती पाठवली ती दादा. ब तुम्हाला एक सांगू का, बरेचसे लोक असे असतात की आपलं काही नातं नसतानाही त्यांच्यासोबत आपल्याला असं वाटतं की काही काही म्हणजे खूप असं जवळचं नातं आहे असं जाणवलं. दादाला मी पहिल्यांदा भेटली, पण असं वाटलं की खूप दिवसापासून मी त्यांना ओळखते असं म्हणून. तर बरं वाटलं भेटून आणि खूप छान स्वभाव आहे दादाचा. खूप म्हणजे असं वाटतच नाही की परका आहे किंवा मग आपण कधी बोललो नाही याच्यासोबत, असं कधीच वाटत नाही. तर म्हणजे भेटला आणि बराच वेळ आम्ही मग गप्पा मारत होतो. आम्ही जवळजवळ साडेसहापासून तिथे म मठात पोहोचलो होतो. साडेसातपासून तर रात्री साडेदहापर्यंत मठात होतो. म्हणजे खूप छान वाटलं, मठामध्येच होतो. त्यामुळे आरती पण झाली. आरती बराच वेळ असते. पालखी सोहळा होतो. तुम्हाला मी गुरुवारच्या दिवशी टाकलेलं होतं रात्री, पालखी कशी असते तिथे, खूप सुंदर असं छान वाटतं, खूप सुंदर असं वाटत असतं. तर नक्कीच जाल तर नक्की जी पालखी सोहळा असतो गुरुवारची, म्हणजे दर गुरुवारी पालखी होत असते, ते नक्कीच बघा असं सांगेन मी तुम्हाला. आणि तिथून मी काय काय आणलं ते पण सांगते. बऱ्याच देवांना गेलो, तिथूनही काय काय आणलं ते सांगते मी तुम्हाला. नंतर जिथे आम्ही थांबलो होतो त्या रूममध्ये थांबलो, त्या दादांनी आम्हाला बघा स्वामी समर्थ महाराजांचं छायाचित्रे दोन आहेत, दोन फ्रेम बनतील असे दोन आहेत, असे दोन दिले आम्हाला फोटो फ्रेम बनवण्यासाठी. फोटो दिला महाराजांचा, बराच मोठा आहे. तर बघू आता काय करायचं, कसं फ्रेम बनवायचं ते. त्याच्यानंतर महाराजांचं बघा, ह्या ज्या फुलं होते ना तिथे महाराजांच्या इथे समाधी आपली गादी असते बघा, तिथले हे फुलं दिले होते त्यांनी. मग मी ते ठेवले आणि आपल्या याच्यात मध्ये खूप छान म्हणजे वाटलं मला. हा एक म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी की महाराजांच्या इथली म्हणजे आपल्याला मिळाली. नंतर त्या ताईंनी लाडू दिले होते, तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सेंड केले आणि इथे पण मी फोटो टाकेल. तर त्या ताईंनी म्हणजे महाराजांना त्यांना लाडू द्यायचे होते, पण काय करू काय करू, मग स्वप्नील दादांचा फोन आला की ताई तू येताना त्यांना भेटशील का आणि तेवढी लाडू त्यांना आणायची तर आणशील का. म्हटलं ठीक आहे मी आणेल. मग ते आम्हाला भेटले, त्यांनी मग लाडू दिले होते महाराजांसाठी. ते पहिल्या व्हिडिओमध्ये मी टाकले. त्यांचा थोडा प्रॉब्लेम आहे मुलाचा, पण महाराजांना तीच विनवणी करते की मुलगा बरा होऊ देत त्यांचा. तर ते पार्सलने पाठवत होते, पण योगानुयोगे मी त्यांना म्हणजे माझा पत्ता किंवा माझ्यासोबत बोलणं झालं आणि मग आम्ही गेलो. नंतर मी सगळ्यात माझे आवडते ते ग्रंथ आणलेत.
तर मला हे ग्रंथ खूप दिवसापासून हवे होते, तर तिथेच मिळतात आणि तिथून आणलं मग मी. गुरु लीलामृत ग्रंथ जो आहे हा, जसा आपला गुरुचरित्र असतो त्या प्रकारेच गुरु गुरु जसा आपला गुरुचरित्र ग्रंथ असतो बरोबर, तसाच गुरु लीलामृत ग्रंथ आहे हा. खूप दिव्य असा ग्रंथ आहे, मला वाचन करायचं आहे. स्वप्नील दादा बोलले खूप सुंदर ग्रंथ आहे ताई हा, तर नक्कीच मला वाचन करायचं आहे पूर्ण. महाराजांविषयी ज्या काही गोष्टी या ग्रंथात दिल्या आहेत तेवढं मला बघायचं आहे आणि मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेल नक्कीच. त्याच्यानंतर बखर जी येते महाराजांची बखर आहे, तर बखर मला आणलेली, कारण महाराजांविषयी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या बखरमध्ये लिहिल्या गेलेल्या आहेत आणि खूप दिवसापासून माझं चाललेलं, खूप शोध घेतला मी, इथे कुठेच भेटत नव्हती. शेवटी मी तिथे गेल्यानंतर आवर्जून मला ह्या गोष्टी ज्या घ्यायच्या होत्या त्या आणल्या. बखर आणली महाराजांची, नक्कीच वाचेल मी, तुम्हाला सांगेलही महाराजांच्या कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्यात दिलेल्या आहेत, कथा दिलेल्या आहेत. तिथलं जे स्वामी चरित्र सारामृत जे आपलं आहे दिंडोरी प्रदीप, तसंच हे तिथलं आहे, ते एक आणलं. दादा दादांनी सुचवलं की ताई ते न्या, म्हटलं ठीक आहे ते पण आणते. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचं दिव्य सहस्रनामावली आहे, ती मला आवडली, म्हणजे मला वाटलं की घ्यावं आपण, कारण आता दत्त जयंती असो, स्वामींचं काहीतरी असतं, आपण मग लागते मग घेऊन आली. दत्त बावन्नी होतं ते पण मी आणलं. आणि गुरुचरित्र याच्यातला तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्याय असं पुस्तक होतं एक सिंगल, तेरावा चौदावा असं नव्हतं, तर एकत्रच होते तिघी, मग मी ते एक आणलं. अशा प्रकारे म्हणजे सगळ्यात माझी आवडत्या वस्तू हे ग्रंथ आहेत. आता वाचन मी नक्कीच करेल, जे जे मला म्हणजे महाराजांविषयी समजेल ते मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यानंतर भरपूर असा प्रसाद आणलेला आहे, खूप आता वाटप करायचा आहे, सगळ्याच ठिकाणांचा आहे, कुठले कुठले ठिकाणांचा आहे ते मी पुढे सांगेल तुम्हाला. त्याच्यानंतर कुंकू आणला, कुंकू आपल्याला हवा असतो, जसं तुळजापूरहून आणला मी, गणगोळी असते आपली ती आणली, पंढरपूरहून गणगोळी घेतली. आणि चंदन जो असतं आपलं, आपलं चंदन मला हवं होतं मुलांसाठी आणि मिस्टरांना लावायला, म्हणजे माणसांना चंदन लावावं किंवा आपला जो हा माथा असतो हा थंड असतो म्हणजे तडतड करत नाही, तर मी चंदन हा तर इथून आणला, अक्कलकोटहून आणला, तर या प्रकारे आणलं. त्याच्यानंतर महादेवाची पिंड जी बघा, ही सासूबाईंसाठी आणली मी, त्यांना हवी होती, मग पिंड आणली. आणि एक देवीची टाक बोलतात बघा, देवीचा टाक होता त्यांचा खराब झालेला होता, मग मी तो टाकही आणला तुळजापूरहून, माझ्याकडे होता ऑलरेडी, त्यांचाही होता चांदीचा जो असतो ना तो तुळजापूरच्या आईचा टाक आणला मी, तिथून मिळतात तिथे, चांदीचाच आहे हा पण. तर एक टाक आणला त्यांच्यासाठी, सासूबाईंसाठी आणला हा टाक मी, म्हटलं गेलोच तर कुळदेवी तिथूनच आणलेला बरा पडतो. त्यांच्यानंतर जपमाळ आणल्या, जपमाळ ह्या सासूबाईंसाठी एक आणली जपमाळ ही जी आहे ती. आणि ह्या तुळशी माळा असतात बघा छोट्यावाल्या, ह्या माझ्या आईला एक, त्यांच्या आईसाठी एक अशी आणली. आणि ही मिस्टरांसाठी, माझ्या मिस्टरांसाठी ते आता बोलले की मी रोज एक जपमाळ करणार आहे Shri swami samarth या मंत्राची, तर जपमाळी ह्या वेगवेगळ्या हव्यात म्हणून मा ही त्यांच्यासाठी आणली. माझ्या जपमा माझी हा आहे जपमाळ, तर ह्या जपमाळी आणल्या. नंतर अजून तुम्हाला सांगेल की जे तिथले चेअरमन होते त्यांनी वस्त्र दिले, महाराजांचे वस्त्र मला मिळाले. खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. स्वप्नील दादा आहेत त्यांच्यामुळे मिळाले हे वस्त्र आणि मी फोटो तुम्हाला सेंड करते इथे. तर हे जे वस्त्र आहे महाराजांवर जे म्हणजे टाकले जातात बघा, रोजच्या रोज वस्त्र नेसवले जातात महाराजांना, ते वस्त्र आहे हे मला मिळालेलं आहे. आणि रक्षा विभूती याच्यात तिथली आहे. तर स्वप्नील दादा बोलले की हे देवघरात ठेवा ताई, सांभाळून ठेवायचं असतं देवघरात, वस्त्रही आणि रक्षाही आपल्या देवघरात सांभाळून ठेवायचं असतं. हे जे मला मिळालेले आहे अक्कलकोटहून. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, जे महाराजांचा पादुकांचं जे अभिषेक केला तेव्हा संकल्प घेतला आम्ही, तर हे जे नारळ आहे तिथलं येते, म्हणजे चोळप्पा महाराजांच्या घरात महाराजांनी समाधी घेतली बरोबर, तिथे आम्ही अभिषेक केला पादुकांचा. तिथलं नारळ आहे समाधीला लावून आणलेले, ते बोलले घरी जाऊन प्रसाद बनवू शकता तुम्ही त्याचा आणि प्रसाद ग्रहण करा म्हणून. तर तिथलं ते नारळ होतं. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी एक साडी आणली जी तुळजापूरच्या आईला आम्ही गेलो तर प्रसाद म्हणून घ्यावी, जे आईला नेसवले जातात त्या साड्यांमधून एक साडी घेतली मी. सुंदर आहे साडी पण छान आहे, म्हणजे एक प्रसाद म्हणून आणली मी ती साडी. तर या प्रकारे म्हणजे छोट्या छोट्या वस्तू भरपूर आहेत. आता बघू कसं कसं काय काय करायचं. तर मी तेच सांगेल, महाराजांचा छोटासा एक अनुभव आला मला. आम्ही गेल्यानंतर मला काही माहिती नाही, थोडा वेळ गेली मी, म्हणजे आम्ही फिरतच होतो. गेल्या गेल्या आम्ही साडेपाच सहाला पोचलो तिथे अक्कलकोटला. आणि दादाला फोन केला, स्वप्नील दादा बोललो मला उशीर होईल ताई, मी साडेसातला आरतीला येतो, आठला आरती असते. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आम्ही बाहेरच फिरत होतो, रूमवरती पण गेलो नव्हतो. तेव्हाच माझे मिस्टर आणि मुलगा पुढे निघाला आणि एक काका आले, ते म्हणजे वयस्कर होते, त्यांनी मला आपला चंदनाचा टिक्का जो असतो तो मला लावला आणि ते बोलले थांब बेटा, हा चंदनाचा टिक्का. म्हटलं नाही. आणि माझ्याकडे पर्स वगैरे नव्हती, फक्त बॅग पाठीला होती एक. हे पुढे निघून गेले जरा आणि त्या साईड रस्त्याच्या त्या कडेला गेले. मला दिस म्हटलं ठीक आहे. मग मी उभी, मला असं झालं की हे मला लावतील पण माझ्याजवळ पैसे नाही द्यायला आता. मग म्हटलं काका पैसे नाही, नका लावू मला. तर बोलते नको लावून घे, माथा तुझा आहे ना गरम जो असतो ना तो थंड होतो लावल्याने, चंदन लावल्याने, असे ते बोलले आणि मला टिक्का लावला. तोपर्यंत म्हणजे ज्या बस जात होत्या, ट्रॅव्हल ज्या असतात लक्झरी त्या जात होत्या, हे त्या बाजूला चालले गेले ते माझे मिस्टर आणि मुलगा. मग म्हटलं, बोलते पुढच्या वेळेस दे, पुढच्या वेळेस तू लावला ना टिक्का मग तेव्हा मला पैसे दे. म्हटलं ठीक आहे. मलाच कसं तरी वाटलं की मी पैसे नाही दिले त्यांना. मग मी गाड्या गेल्या जस्ट म्हणजे गाडी गेली आणि हे दिसले मला. मी त्यांना बोलली, हे मला बोलले कुठे राहिली, म्हटलं अहो हे बघा हे काका मला टीका लावत होते आणि पैसेही नाहीत. म्हटलं बघते मागे वळून ते काका नव्हते तिथे. म्हटलं इथे तर होते, कुठे गेले काय माहिती. म्हटलं आता एवढ्यात तर होते, मला त्यांनी म्हणजे गंध लावला आणि तेवढ्यात कुठे गेले मला ते दिसलेच नाही नंतर. म्हणजे मागे माझ्याजवळच उभे होते, फक्त मी त्यांच्यासोबत दोन शब्द बोलली की म्हटलं मला ते टीका लावत होते आणि एवढ्यातच म्हटलं तुम्ही पुढे चालले गेले, पैसे द्यायचे राहिले म्हटलं त्यांना. मग माझ्या मनात नाही आलं, म्हटलं जाऊ देत. मग आम्ही चालले गेलो रूमवर, सगळं झालं ते रात्रीपर्यंत. दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही अभिषेकसाठी गेलो मंदिरामध्ये आणि आल्यानंतर जेव्हा आपली लाईन जे दुकानं असतात मंदिराच्या कडेने आपण दिशेने आपण जात असतो, तिथे तुम्ही जाल तर तुम्हाला नक्की समजेल. जे शिरले मी तिथे, तिथे तेव्हाही तसंच झालं, तेच काका होते आणि तेच मला माझ्या पुढे उभे राहिले. मी चालत होते आणि मुलगा आणि मिस्टर पुढे म्हटलं यांना म्हटलं फुलं घ्यायचीत आपल्याला, फुलं आपण घेऊ, अभिषेकचं जो सामान लागेल ते आपल्याला गुरुजी सांगतील नंतर, पण आपण म्हटलं निदान हे तरी घ्या. तर बोलते हां ठीक आहे. तर मग हे फुलं बघत होते आणि पुढे निघून गेले आणि ते काका पर तेच होते, सेम तेच काका आले आणि बोलतात बेटा थांब, चंदन तर लावून घे डोक्याला, मग जा मध्ये. मला ते कळलंच नाही. म्हटलं आज परत हेच काका आले आणि मला असं की पैसे द्यायचे राहिले. मी यांना आवाज देते, त्यांनी मला टिक्का लावला कपाळाला आणि मी यांना आवाज देते की पैसे आपले कालचे पण आणि आजचे पण त्यांना पैसे देऊ, तोपर्यंत ते काका दिसलेच नाही मला. नंतर मग दिसलेच नाही. मी यांना सांगितलं, मग हे बोलतात तेच कसं काय आज होते? म्हटलं हो तेच होते, काल रस्त्यावर त्यांनी लावला टीका आणि मी आज मध्ये आली तर सकाळी अभिषेकसाठी तेव्हा पण त्यांनीच लावला. मला ते काही कळलेच नाही ते कोण होते. पण मला एक आठवलं की जे बाबा म्हणजे आले होते, समजा कोणी म्हणतं की आपल्याला बोललं जातं ना की महाराज कुठल्याही ना कुठल्या रूपात भेटतात, मला माहिती नाही कोण होते, त्यांनी पैसेही घेतले नाहीत आणि जस्ट यांना दाखवायला जायची तर ते म्हणजे दिसलेच नाही. मग मागे पलटून बघितलं तर काय झालं ते मला कळलं नाही, पण छोटासा अनुभव आला आणि खूप म्हणजे बरं वाटलं की म्हणजे काहीतरी होतं ते माझ्यासोबत. तर अशा प्रकारे झालं आणि खूप सुंदर असं दर्शन झालं महाराजांचं असू द्या, तुळजापूरच्या आईचं, सगळ्या ठिकाणी व्यवस्थित दर्शन झालं.
तर व्हिडिओ जे आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते उद्याच्या. आज फक्त तुम्हाला दाखवलं की मी काय काय आणलं आणि छोटासा अनुभव जो होता तो शेअर केला तुमच्यासोबत माझा.
तर अशा प्रकारे आजचं सगळं म्हणजे माझे जे होतं ते सगळं आमचं घडलं झालं, जे झालं ते महाराजांचं दर्शन पण खूप छान झालं. खूप बरं वाटतंय आता, डोकं एकदम शांत झालं. खूप दिवसापासून चाललं होतं आमचं अक्कलकोट जायचं, पण मला माहिती नव्हतं की एवढा शुभ दिवस येईल. सप्ताह काळामध्ये काळ जो आहे माझा हा तो चालू असताना, दत्त सप्ताह चालू असताना म्हणजे मला जायला मिळेल, म्हणजे भविष्यात पण मी कधी विचार केला नव्हता, पण महाराजांची इच्छा असेल कुठेतरी आपण पण प्रयत्न करायचा असतो, आपला पण जीवापासून प्रयत्न पाहिजे असतो की मला पण मला भेटायचं आहे महाराजांना म्हणून, तर नक्कीच आपण भेटतो, तेवढं पण हे शाश्वत सत्य आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगेल की शनिवारच्या दिवशी दा स्वप्नील दादा नेहमीच मेसेज करत असतात, रोजचे रोज मेसेज असतात दादाचे. तर तसंच काल आम्ही बसमध्ये वापस रिटर्नला म्हणजे तिथून निघालो पंढरपूरहून, तेव्हा दादाचा मेसेज आलेला, म्हणजे तिथलं जे चालू होणारे सप्ताह काल हा शनिवारी चालू होत आहे, तर अभिषेक करायचे जे होते ते बंद करण्यात आले. म्हणजे आम्ही केल्यानंतर नंतर अभिषेकच नाही, म्हणजे आम्ही केला त्या दिवशीच अभिषेक झाला, शनिवारपासून अभिषेक बंद करण्यात आले. म्हणजे मला असं कुठेतरी झाले की शनिवारीच फक्त अभिषेक झाले, आता एक तारखेपासून अभिषेक एक तारखेपर्यंत अभिषेक घेण्यात येणार नाही आहे तिथे जे पादुका असतात महाराजांच्या समाधी मठात तिथे. तर या
चला मग इथेच विराम घेते मी आता. जे होतं ते मी तुम्हाला दाखवलं. व्हिडिओ जे आहेत ते मी नक्कीच क्लिप तुम्हाला उद्याच्या दिवसाला व्हिडिओ सेंड करते. घरात पण आवरावर चालू आहे थोडी, म्हणून थोडा उशीर झाला व्हिडिओंना. चला मग श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.